नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाचा जोर कमी, आज फक्त या सहा जिल्ह्यात पाऊस पडणार. जाणून घेऊयात हवामान विभागाचा आजचा अंदाज. राज्याच्या काही भागात पावसाचा जोर वाढल्याचं असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे, तर काही भागात पावसाचा जोर कमी झाला आहे. दरम्यान मागील काही दिवसांपासून राज्यात जोरदार पाऊस झाल्याचे चित्र देखील पाहायला मिळत आहे. पण आज राज्यात दिलेल्या माहितीनुसार आज या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर या जिल्ह्यात पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झाला, मात्र या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यात आज जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातील द दर्यापूर तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे, तर शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, नांदेड या ठिकाणी भाग बदलत मोजक्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत स्थानिक वातावरण निर्माण होऊन मेघगर्जनेसह जोरदार पावसाची सर येऊ शकते असा अंदाज आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.